अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा श्रावण महिना आणि श्रावण महिन्यातच दुग्ध शर्करा असा योग जुळून आलेला आहे आणि तो म्हणजे अंगारक संकष्टी चतुर्थी. मग आपल्याला अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी व्रत तर आपण करणारच आहोत, पण त्यासोबत आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी, आपल्या मुलांच्या जीवनातील समस्या, ज्या काही अडचणी आहेत, जे काही नकारात्मकता, जे काही दोष आहेत ते दूर होण्यासाठी एक प्रभावशाली असा हा उपाय जाणून घेणार आहोत. तर तो कोणता उपाय आहे, कोणत्या पद्धतीने करायचा आहे, तर बघा त्याबद्दल सगळं जाणून घेणार आहोत. पण तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आपल्याला करायचा आहे बघा उपाय, तो म्हणजे एक सुपारी आपल्या मुलांसाठी करायचा आहे बघा. मग तुमचे विवाह योग्य मुलं असू द्या किंवा मग मुलांचं शिक्षण झाले, त्यांना नोकरी मिळत नाही, मुलांचा व्यवसाय आहे त्यात प्रगती होत नाही, कोणतं काम हाती घेतलं आपल्या मुलांनी तर ते निर्विघ्नपणे पार पडत नाही, त्यामध्ये काहीतरी अडथळे येतात. अशा आता बघा प्रत्येकाला काही ना काहीतरी समस्या असतील. आपण ॲक्युरेट नाही सांगू शकत की बाबा तुम्हाला हीच समस्या आहे, मला हीच समस्या आहे. मग आता तुमची कितीही छोटी आणि कितीही मोठी समस्या असू द्या, ती नक्कीच दूर होईल असा हा प्रभावशाली उपाय आहे, तो आपल्याला करायचा आहे. बघा काय करायचं आहे, आपल्याला एक सुपारी घ्यायची आहे. आता पूजेची सुपारी आणि खाण्याची सुपारी यात फरक असतो. मग आता पूजेचं सामान ज्या ठिकाणी भेटतं तुम्ही त्या ठिकाणाहून ही एक सुपारी घेऊन या आणि त्याचा हा आपल्याला उपाय करायचा आहे. अगदी अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे आणि आपल्याला आपल्या देवघरातील पूजा करून घ्यायची आहे. बघा देवघरातील पूजा करायची, तुळशीची पूजा करून घ्यायची आहे आणि आपल्याला गणपती बाप्पांची देखील अगदी अभिषेक वगैरे करून आपल्याला छान पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या प्रिय वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत. मग आणि त्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. मग हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तुम्हाला वेळ मिळाला सकाळी करा, संध्याकाळी मिळाला तर संध्याकाळी करा. मात्र जेव्हा तुम्ही हा उपाय करताल तेव्हा देवघरासमोर दिवा लावून अगदी दिव्याच्या साक्षीने हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्याला देवपूजेचंच ताट लागणार आहे. ही पूजेची सुपारी घ्यायची. देवपूजेच्या ताटामध्ये आपल्याला ही सुपारी ठेवून अगदी आपल्याला पळीनं सुपारीचा गणपती बाप्पांचा आपण ज्याप्रमाणे अभिषेक करतो त्याप्रमाणे अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपते नम असं म्हणत आपल्याला बघा सुपारीवरती पळीने 21 वेळा पाणी अर्पण करायचं आहे. जर समजा बघा आता तुमचे मुलं ही सेवा हा उपाय करण्यायोग्य असतील, त्यांना समजत असेल तर तुम्ही मुलांना जरी करायला सांगितलं तर अतिउत्तम. अगदी बघा तुम्हाला लवकरात लवकर तुम्ही ज्यासाठी हा उपाय करतात त्याचं तुम्हाला नक्की फळ मिळेल आणि तुम्ही अनुभव घेऊन बघा तुम्ही स्वतःच. मग मुलांना अभिषेक करायला सांगा, त्यासोबत ओम गण गणपते नम हा मंत्र मात्र चालू ठेवा. मुलांना नाही म्हणता आला तर तुम्ही म्हणा. तसेच बघा गणपती अथर्वशीर्षचे देखील आपल्याला पठण करायचे आहे. मग आता हे गणपती अथर्वशीर्ष देखील आपल्याला 11 वेळा म्हणायचे आहे. मुलांना तुमच्या पाठीमागं अभिषेक सुपारीचा झाल्यानंतर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असे म्हणून नंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, हिरवे वस्त्र आपल्या देवघरातील गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर ठेवायचे आहे आणि त्यावरती आपल्याला ही सुपारी ठेवायची आहे. अभिषेक झाल्यानंतर सुपारीला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण मुलांना जर जमत असेल तर मुलांना करायला सांगा, नाही जमलं तर तुम्ही करा, अगदी वस्त्रावर ठेवूनच आपल्याला ह्या सर्व गोष्टी करायच्या आहेत. तसेच दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे आपल्याला त्या सुपारीला. अगदी आपण गणपती बाप्पांची पूजा करतो त्याप्रमाणे सुपारीची पूजा करून घ्या. आणि ही पूजा झाल्यानंतर सुपारी तुम्ही सकाळी उपाय केला तर दिवसभर तिथंच राहू द्या, संध्याकाळी उपाय केला तर रात्रभर तिथंच राहू द्या. मग आपल्याला गणपती अथर्वशीर्षचे देखील बघा 11 वेळा किंवा मग तुम्हाला शक्य झालं तर 21 वेळा पठण करायचे आहे. त्यासोबतच आपल्याला फलश्रुतीचे देखील पठण करायचे आहे. बघा स्वामी समर्थ केंद्राचं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यामध्ये गणपती अथर्वशीर्ष देखील आहे आणि फलश्रुती देखील आहे. मग आता तुम्हाला जर म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती जरी लावून दिलं, तुम्ही घरातच आहात, तुमचा मुलगा तुम्ही आणि तुमच्या कानावर पडलं तरी देखील चालेल. आपल्या सुपारीची पूजा झाली त्यानंतर ऐकलं तुम्ही तरी देखील चालेल. अशा प्रकारे आपल्याला हा जो उपाय आहे सुपारीचा तो करायचा आहे. आता महत्त्वाचं, सुपारीची पूजा झाल्यानंतर मुलांना किंवा मग तुम्ही तिथंच बसून आपण गणपती स्तोत्र देखील एक वेळा तरी नक्की म्हणा आणि त्यानंतरच तिथून उठा. नंतर मग तुम्ही हे मोबाईलवरती बाकीचं गणपती अथर्वशीर्ष फलश्रुती लावून दिलं तरी चालेल, पण गणपती स्तोत्र मात्र म्हणण्याचा प्रयत्न करा. गणपती स्तोत्र म्हणून झाल्यानंतर हात जोडून प्रार्थना करा की माझ्या मुलांच्या जीवनातील ज्या काही समस्या, जे काही विघ्न आहेत, विघ्नहर्ता देवता नक्कीच दूर होऊ दे. आणि जर अभ्यासाच्या बाबतीत समस्या असतील तर देवाला, बुद्धीचे देवता देखील आहेत गणपती बाप्पा, तर माझ्या मुलाची अभ्यासात देखील प्रगती होऊ दे. मग व्यवसाय असेल, मग नोकरी असेल, तुम्हाला ज्या समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करा आणि मग तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या ती नक्कीच पूर्ण होईल.
बघा आता मग दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, ती सुपारी घ्यायची आपल्याला, आपण वस्त्रावरती ठेवलेली आहे. दुसऱ्या दिवशी देखील बघा सुपारीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून आपल्याला ती आंघोळ वगैरे झाल्यावर सुपारी उचलून घ्यायची आपण वस्त्रावरती ठेवलेली. त्यामध्ये आपल्याला बघा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय अशा लवंग आहेत, त्या देखील त्या सुपारीसोबत ठेवायच्यात आणि 2 इलायची आणि थोड्याशा अक्षदा आणि याची आपल्याला पोटली बनवायची आहे. मग तुमच्या मुलांचा व्यवसाय असेल, कोणतं जर नवीन काम हाती घेण्यासाठी मुलगा निघाला तर मुलाच्या खिशात ही सुपारीची पोटली बांधलेली द्या. मुलं शाळेत शिकायला जात असतील तर त्यांच्या स्कूल बॅगमध्ये ठेवा. मुलं नोकरीसाठी समजा ओढाताण करत असतील, प्रयत्न करत असतील तर त्यांच्या देखील खिशात द्या आणि मुलांचा तुमचा व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी ठेवण्यासाठी द्या. तुम्ही स्वतः हा उपाय करून बघा, तुम्हाला इतका म्हणजे एका रात्रीत अनुभव येईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.